8 वर्षापासून शेतकऱ्यांचा संगणक सातबारा चोरीला, तहसीलदारांनी गाठलाय निष्क्रियतेचा कळस. शासन म्हणतं सातबारा ऑनलाईन करा, पण इथं तहसीलदारच ऑफलाईन झालेत. आष्टी तालुक्यातील पेठ अहमदपूर येथील शेतकरी राजू विश्राम कांबडी गेली 8 वर्ष आपल्या वडिलोपार्जित जमिनीचा संगणक सातबारा मिळवण्यासाठी तहसील कार्यालयाची धूळ फाकतायत, पण न्याय कुठेच मिळत नाही. प्रशासनाच्या उदासीनतेमुळे शेतकरी अक्षरशः हैराण झालाय. कांबडी यांचं सर्वे नंबर 240 मधील 0.40 आर 1 एकर शेती त्यांच्या आजोबा बापूराव नत्थू कांबडी यांच्या नावे होती. बापूराव यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या वारसांनी खातेदारीसाठी अर्ज केला आणि दोघांचं नाव लावण्यात आलं. मात्र तिसरे वारस विश्राम कांबडी, राजूंचे वडील, यांच्या नावाचा फेरफार आजतागायत करण्यात आलेला नाही. विश्राम यांच्या निधनानंतर त्यांचा मुलगा राजूने सातबारा अद्ययावत करण्यासाठी अर्ज केला, पण तेव्हापासून संगणक सातबारा चोरी गेला असून आजपर्यंत तो निर्माणच झालेला नाही. याविषयी तहसीलदार ऐश्वर्या गिरी यांना अनेक वेळा तक्रार देऊन, पत्रव्यवहार करून, पत्रकार परिषदामधूनही विषय मांडण्यात आलाय. 12 सप्टेंबर रोजी एका पत्रकार परिषदेमध्ये तहसीलदारांनी प्रकरण निकाली काढू असं आश्वासनही देखील दिलं, पण प्रत्यक्षात काहीच घडलं नाही. या संदर्भात जेव्हा पत्रकारांनी विचारपूस करण्यासाठी संपर्क केला तेव्हा तेव्हा तहसीलदारांनी फोनच उचलला नाही. त्यांना पत्रकारांचे फोन उचलण्याची एलर्जी आहे अशी सर्वसामान्यांची भावना बनली आहे. मग शेतकऱ्यांचे हाल कोण विचारणार? महसूल विभाग जिवंत सातबारा योजना राबवते, पण ही योजना तहसील कार्यालयाच्या दारातच मृतप्राय झाली आहे. कारण एका साध्या संगणक सातबाऱ्यासाठी शेतकऱ्याला 8 वर्ष तहसील कार्यालयाचे खेटे मारावे लागत असतील, तर शासनाची योजना केवळ कागदावरच जिवंत असल्याचं अधोरेखित होत आहे. त्यामुळे आता 8 वर्षात एक संगणक सातबारा का तयार झाला नाही? तहसीलदारांच्या निष्क्रियतेवर कोण कारवाई करणार नाही का? शेतकऱ्यांचा सातबारा चोरीला जातो आणि प्रशासन गप्प बसतं, हे कसं चालेल? आता तरी कांबडी यांना न्याय मिळणार की अजूनही त्यांच्या मुलांना हेच खेटे मारावे लागणार, हे मोठे प्रश्न निर्माण झाले. जनसंग्राम न्यूज करिता नरेश भार्गव, आष्टी.